होय, आम्ही तुझ्या भावाबरोबर खेळतोय म्हणून तू काय आम्हाला फालतू समजायला लागला का? अरे आम्ही काय तुला फालतू दिसलो का चोमने?
अरे सोड मला, काय झालं, का धरलंस मला?
अरे तुझा तो छोटा भाऊ आमच्या बरोबर खेळतोय म्हणून तुझ्या डोळ्यात लय सलाय लागलं का?
अरे संपत, माझ्या भावाबद्दल मी तुला बोलणारच. अरे मला काळजी आहे त्याची, पुढे जाऊन काय व्यसन नाही लागावं म्हणून बोलतोय.
अरे तुला काय आम्ही व्यसनी दिसलो का? तू आम्हाला टॉम न देऊन त्याला बोलतो.
हा, मी त्याला बोलणारच, कारण माझा ती छोटा भाऊ आहे.
हे अरे तू वरडू नको ना, नाहीतर तुझा गळाच आवळीन.
हा, अरे अरे.
ए अरे शंभू, तो संपे बघ तुझ्या भावाच्या तिकडे नरड दाबायला लागलाय.
हा रे मिरिंडा, चल बरं. ए संपे, तू माझ्या भावाचं नरड का दाबायला लागला?
ए शंभू, मी तुझ्या बरोबर खेळतोय ना म्हणून हे तुझा भाऊ मला फालतू समजायला लागलाय. मी ह्याच्या आज नरडीचाच घोट घेणार आहे. अरे मी काय फालतू बिलतू आहे का? मी ह्याला मरणाचा मारीन, तूच सांग.
हा.
ए संपे, तुला नीट सांगतोय, माझ्या भावाला काहीच बोलायचं नाही. अरे आमच्या आई बापाला त्रास नाही हो म्हणून त्याने आमच्या कुटुंबाचा गाडा ढकलला. माझ्यावर जीव की प्राण लावणार त्या भावावर तू हात कसा काय उचलला? आमचं कुटुंब बाप गेल्यावर डगमगलं होतं. अरे कष्ट करून त्याने आमच्या सर्वांवर एवढा जीव गुंतवला, तू हात फक्त त्याच्या गळ्याला लावला, पण काटा मात्र माझ्या काळजाला रुतवला.